सोलापूरच्या अक्कलकोट तालुक्यात बोरी नदीला आलेल्या पुरामुळे आंदेवाडी जहागीर गावाला पाण्याचा वेढा पडला आहे. यामुळे दळणवळणाचे सर्व मार्ग बंद झाले आहेत. अशा परिस्थितीत एक धक्कादायक घटना घडली. दारूसाठी पैसे न दिल्यानं एका मुलानं आपल्या पंचावन्न वर्षीय आईचे दोन्ही हात कुऱ्हाडीनं तोडल्याची घटना समोर येत आहे. या जखमी मातेला तातडीनं रुग्णालयात नेण्यासाठी गावकऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न केले, मात्र पुराच्या पाण्यामुळे त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. ही घटना मध्यरात्री दोन वाजण्याच्या सुमारास घडली. गावाला चारी बाजूंनी पुराच्या पाण्याने घेरले असल्यामुळे त्या जखमी मातेला रात्रभर मदत मिळू शकली नाही. अखेर सकाळ उजाडल्यावर गावकऱ्यांनी तिला बैलगाडीतून पुराच्या पाण्यातून नदीच्या दुसऱ्या बाजूला नेलं. तिथे आधीच ॲम्ब्युलन्स तयार ठेवण्यात आली होती. त्यानंतर तातडीने तिला सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. जर रस्ता आणि पूल उपलब्ध असतं तर त्या जखमी मातेला तातडीनं मदत मिळाली असती. धोंडव्वा शिवाणी गायकवाड वय पंचावन्न असं जखमी आईचं नाव आहे, तर दिलीप शिवाणी गायकवाड वय बेचाळीस असं हल्ला करणाऱ्या मुलाचं नाव आहे.